आणि मराठ्यांचा पवराला सांगतो रे बाबो हो। कुठे जरी इकड्या तिकडे गेले तरी शांतता हे शब्द आणि संयम ध्यानात ठेवा सगळेजण कुणीही वाईट पाऊल उचलायचं नाही आपण आपल्या गाड्या दिलेल्या मैदानावर सुरक्षित मिळवून लावा इथं जर नाही खायला मिळालं तर तुम्हाला रेल्वेनं तुमच्या गाडीपर्यंत जाता येईल जेवण करता येईल रेल्वेनं तुम्हाला माघारी पण येता येईल किंवा इथे जर पाऊस असला तुम्हाला तुमच्या गाडी तिथंच झपता येईल म्हणून अगोदर गाड्या ठरवून दिलेल्या मैदानावर सुरक्षित नेऊन लावा हे कोणी शब्द विसरू नका परत गोंदा होतो गाडी सापडाणार गाडी कुठे त्याच्यापेक्षा मैदानावरती सरकारची जबाबदारी तिथे ते संरक्षण ठेवतील तुम्ही एकदा तिथं गाडी लावली की तुम्ही टेन्शन मुक्त झाले मग तुम्हाला मैदानावर येता येईल आझाद मैदानाला पुन्हा तिकडे जाता येईल येईल त्या आणि आणखीन एक सांगतो तिकडे चेंबूरला कोणी रस्ता काय जर थांबून ठेवलेला असला किंवा गाड्या लावल्या जर असल्या तर त्या बांधवांना नाही सांगतो तर चेंबूर आणि त्या पट्ट्यातल्या गाड्या काढा तिकडून आज शेंगोर पे देत तेवढे मागचा सगळा भाग गाड्याने आपल्या वाहनाने ट्रक पॅक झालाय कारण काल अठ्ठावीसला निघलेले लोक ते आणि कोणतीसल्याच दिवसभर निघलेली लोक महाराष्ट्रातून आपले ते सगळे जाम आपल्याच लोकांमुळे आपलेच लोक जाम झाले त्यामुळे गाड्या जर कोणी मत असल्या चेंबूरच्या मैदानावर लावा तर चेंबूरच्या मैदानावर लावा वाशीच्या मैदानावर लावा मत असलं तर वाशीच्या मैदानावर लावा ते जर इथं पुढं मुंबईत असल्या मैदानात तिथं लावा म्हणलं तिथं लावा मला वाटतं सरकारच्या वतीनं एक पार्किंगची जागा घोषित केली पाहिजे कोणच्या कोणते मैदान आहेत काय नाहीत पोराच्या ध्यानात येईल तुम्ही तोंडी सांगाना पोराला मिळणार गाणा कुठे तुम्ही पार्किंगचा एक पोलीस बांधवांनी सरकारने तुमच्या पार्किंगचा एक मॅप टाका मैदान या ये ये या ठिकाणी येत या या विभागात येत या पासून इतक्या अंतरावर आहेत पासून इतक्या अंतरावर आहेत किंवा अनेक कुठे असेल एखाद्या मार्केटचं मोठं नाव तिथून इतक्या अंतरावर आहे तुम्ही एक मॅप टाका म्हणजे पोराला मिळ लागून गाडी आपण लावायची कुठे नेऊ ते नुसतंच मैदान तुम्ही सांगितली आणि भरलेल्या मैदाना त्याच्यात टाकू नका जे मैदान तुम्ही देणार आहेत कारण आणखीन मंगळवार बुधवारच्या नंतर खूप लोक निघणार आहेत सरकारने नाही ऐकलं तर तुम्ही नुसतं मुदत वाढवून उपयोग नाही एक एक दिवसाचं तुम्ही जर मागणीचे अंबल वेळ लावत गेल्यात तसे तसे मराठी मुंबईकडे येणार आहे म्हणजे मी तुम्हाला खोटंच सांगत नाही आता बुद्ध सरकारला कधी खोटं सांगितलं नाही आणि माझा स्वभाव सगळ्याला माहिती मी खोटं शक्यतो सांगत नाही तुम्ही जसा जसा याला विलंब लावणार तसे तसे तसं महाराष्ट्रातील लोक काम सोडत सोडत मुंबईकडे निघणार आहेत तुम्हाला आत्ता ये उडी ही आणखी पहिला टप्पा पण नाही असे सात आठ टप्पे याच आंदोलनाचे हे पहिला पण नाहीये कारण आम्हाला माहित होता आम्हाला त्रास देणार आहेत मुंबईला म्हणून आधी आम्ही थोडे थोडे आलो तुम्हाला आणखी पुढे पुढे दिसेल तुमची इच्छा पुरी होईल मुख्यमंत्र्याची तुमची इच्छा पुढे होणार तुम्हाला कापऱ्या कोपऱ्यात मराठी दिसणार त्याचं टेन्शन घेऊ नका महाराष्ट्रात सुद्धा कापऱ्या कोपऱ्यात दिसणार त्याचं पण टेन्शन घेऊ नका तुम्हाला जे अपेक्षित आहे ते होणार पण आरक्षण आम्ही घेणार आहेत फक्त आम्ही लोकशाहीचा कायद्याचा आणि शांततेचा मार्ग सोडणार नाही तुम्ही मला जे लाट टाका मी जेलात जाणार मी जेलात कुपोषण करणार पण सोडणार नाही तुम्ही गोळ्या घातल्या तरी मी गोळ्या झाडणार आहे